राज्यातील विविध खेडोपाड्यांमध्ये आणि तालुक्या वस्त्यांमध्ये जर पाहिलं तर स्वतंत्र अँब्युलन्स सेवा आणि शववाहिनी असावी या संकल्पनेतून खरं तर आरोग्य विभागाकडनं मोठी पावलं जी आहेत ती उचलली जात होती. तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यकाळामध्ये जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांचं टेंडर पास करून अँब्युलन्स आणि शववाहिनींसाठी जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. यातले पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास पन पस्तीस कोटी रुपये शववाहिनींसाठी मंजूर करण्यात आले होते. तर ती शववाहिका कुठं आहे, तर ती पुण्यातल्या नायडू हॉस्पिटलच्या आवारामध्ये आपल्याला लागल्याचं पाहायला मिळतंय. या पस्तीस कोटी रुपयांचा आरोग्य विभागाचा हा संपूर्ण प्रकल्प आपण या ठिकाणी पाहतोय की पहिल्या पस्तीस पहिल्या टप्प्यात आलेल्या या पस्तीस कोटींच्या या शंभर शववाहिका आता धूळ खात पडलेल्या आहे. खर तर राज्यातील महापालिका आणि नगरपालिकांच्या माध्यमातून विविध गावातील खेडोपाड्यांमध्ये, तालुक्यांच्या वस्त्यांमध्ये पर्यंत या शववाहिका पोहोचणं गरजेचं होतं, कारण की आपण अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की ज्या पद्धतीने मृत्यू झाल्यानंतर शववाहिनी उपलब्ध नसल्या कारणाने गावकऱ्यांना कशा पद्धतीने मृतदेह अ, स्मशानभूमीपर्यंत घेऊन जावा लागतो, या सगळ्याच गोष्टीची अडचण लक्षात घेता आरोग्य विभागाने ही मोठं पाऊल उचललं होतं. खरं तर सार्वजनिक आरोग्य विभागाचं महाराष्ट्र शासनाचा हा सर्वात मोठा प्रकल्प आता धूळ खात पडलेला आहे. खरं तर या शंभर शववाहिका या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या त्या सर्वसामान्य माणसांसाठी, आणि हे उपलब्ध करून दिलं त्या आपल्याच सर्वसामान्यांच्या खिशातल्या पैशातून. मात्र याच शववाहिका आता पुण्यातल्या नायडू हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आपल्याला धूळ खात पडलेलं पाहायला मिळते. संपूर्ण सुखसुविधांनी म्हणजेच अत्याधुनिक पद्धतीने उपलब्ध करून दिलेल्या या शववाहिका, ज्याच्यामध्ये शव जे आहे ते व्यवस्थित राहावं यासाठी एसी कंपार्टमेंट आणि आईस क्यूबने आईस क्यूबच्या साठा असलेला हा संपूर्ण शववाहिका जो आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर या सगळ्या नवीन आणि करकरीत अशा शववाहिन्या आहेत, मात्र याचं लोकार्पण राहिल्या कारणानं अद्यापही या धूळ खात पडलेल्या आहे. खरं तर अत्यंत मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जागा नसताना देखील दाटीदाटीने या ठिकाणी या सर्व शववाहिका लावण्यात आलेल्या आहे. या प्रत्येक शववाहिकेचा म्हणजे एका शववाहिनीचा खर्च जो आहे तो जवळपास छत्तीस लाख इतका आहे. या सगळ्यांचा हे सगळे जे शववाहिनी आहेत त्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत खरं तर उपलब्ध करून देणार होत्या, मात्र या अजूनही या ठिकाणी धूळ खात पडलेल्या आहे. या श-, शंभर ज्या शववाहिका आहेत या जवळपास अ, गेल्या वर्षभरांमध्ये या ठिकाणी अ, आलेल्या आहेत. म्हणजेच मागच्या जानेवारीमध्ये पंचवीस तारखेला या ठिकाणी पंचवीस अ, शववाहिका ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच्यानंतर याच महिन्यात आणखी पंचवीस, तर फेब्रुवारीच्या सात तारखेला पन्नास ज्या शववाहिका गाडी आहेत, शववाहिनी आहेत, या ठिकाणी आलेल्या आहेत. मात्र अजूनही अद्यापही उद्घाटनाअभावी किंवा लोकार्पणाअभावी म्हणावे तर पुणे महानगरपालिका असेल किंवा राज्यातील विविध महानगरपालिका, नगरपालिका, तालुका स्तरावरती ग्रामपंचायतींच्या अ, दालनामध्ये अजूनही या शववाहिनी ज्या आहेत त्या उपलब्ध होऊ शकल्या नाहीयेत. त्यामुळे कुठेतरी राज्य शासनाचं हे राज्य शासनाच्या आरोग्य विभागाचं हा भोंगळ कारभार जो आहे तो या ठिकाणी उघड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आपल्याच पैशातून विकत घेतलेल्या या जवळपास पस्तीस कोटी, पहिल्या टप्प्यात पस्तीस कोटी मंजूर झालेल्या या शंभर शववाहिन्या या अशा धूळखात पडलेल्या आहेत. हे खरं तर एक महत्वाची बाब या ठिकाणी अनेक समाज माध्यमांनी लावून धरली आणि ह्या पैशांचं म्हणजे आता या सगळ्या ज्या गोष्टी या ठिकाणी धूळखात पडलेल्या आहेत, राज्य शासन केव्हा या सगळ्या गोष्टीचा पुन्हा एकदा विचार करणार आहे हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. खरं तर आता जे मंत्री आहेत, आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, ते याच्यावर काय नेमकी भूमिका घेतात हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. मात्र लोकांच्या पैशांना पैशांनी उपलब्ध केलेल्या याच शववाहिन्या ज्या आहेत त्या आता धूळखात पडलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचा जो टॅक्सचा पैसा आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी त्याचं विल्हेवाट जी आहे ते अशा पद्धतीने लावली जाते हे या ठिकाणी पाहायला मिळते. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.